सांगली जिल्ह्यातील माऊ चिकुर्डे देवर्डेच्या काठावर Malati ओढ्याच्या शांत प्रवाहाजवळ एक ठिकाण आहे. प्रवासी नकाशात नसलेले, पण दत्तभक्तांच्या हृदयात कोरलेले. एका बाजूला हिरवेगार आंब्याचे झाड, ज्याच्या सावलीत भक्त मनशांती अनुभवतात, आणि मागे उभा असलेला औदुंबर, गुरुतत्वाचे जिवंत प्रतीक. फक्त निसर्गाच्या कुशीतले उघडे मंदिर, आकाशछत म्हणून आणि दत्तगुरूंचा थेट साक्षात्कार. श्री दत्त संप्रदायाची परंपरा ताते कुटुंबात पिढ्यानपिढ्या जोपासली गेली. रावजी महाराज करंजेकरांचे आशीर्वाद आणि समर्थ सद्गुरू दत्त महाराजांचे मार्गदर्शन लाभल्यानं पंथाला नवचैतन्य मिळाले. सतरा मे एकोणीसशे साठ रोजी दत्त महाराज देहावसान पावले. त्या दिवशीच बालेकुंद्रीचे पंत महाराज यांचे पुतणे बाबूराव वकील यांचे पत्र आले. जिथे त्यांचे अंत्यसंस्कार होतील तिथे योग्य पद्धतीने श्री दत्त पादुका स्थापित करा. हा आदेश मानून सात मे एकोणीसशे एकसष्ट रोजी त्या पवित्र स्थळी श्री दत्त पादुका प्रतिष्ठापित करण्यात आल्या आणि समाधी बांधण्यात आली. आणि हे ठिकाण साध्या विटातील अद्वैताचा दरबार बनले. आजही येथे दत्तगुरूंचा थेट स्पर्श जाणवतो. मालती ओढ्याच्या काठावर या येथे पादुका नाहीत, स्वतः दत्तगुरू विराजमान आहेत.